नमस्कार मित्रांनो, बघा, महा टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा येऊ घातलेली आहे ही तेवीस नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस ची. आता या महा टीईटीच्या परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि तुम्हाला पासिंगच्या लिस्टमध्ये समाविष्ट करून देण्यासाठी मदत करणारा विषय म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. आता लक्षात घ्या, या ठिकाणी या विषयाची तयारी करत असताना नेमका सोर्स काय वापरला गेला पाहिजे. बऱ्याच जणांना विषय हा नवीन असतो, अवघड जातो. जरी आपण डीएड बीएडला या ठिकाणी अभ्यासलेला असला तरीही परीक्षेमध्ये प्रश्न येताना ते कशा पद्धतीने येतात किंवा त्याच्यासाठी एक्झाम ओरिएंटेड कमी वेळेतलं मटेरियल काय वापरायचं हा या ठिकाणी निश्चितपणे प्रश्न असतो. तर याबाबतची चर्चा करण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, आता महा टीईटीची तयारी करत असताना तुम्हाला आत्ताच म्हटलं की या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे कोणता, तर बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र आणि आणि अध्यापनशास्त्र. ठीक आहे, दोन्ही पेपरमध्ये, पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक पेपरमध्ये या विषयाला तीस प्रश्नांचं वेटेज आहे. ठीक आहे, म्हणजे हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कमीत कमी या विषयामध्ये जर आपल्याला पंचवीस पर्यंत पोहोचायचं असेल, पंचवीस पर्यंत पोहोचावंच लागतं, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, त्याच्यामुळं आपण व्यवस्थित पद्धतीने पोहोचू शकतो. फक्त त्याला व्यवस्थित असा प्लॅन जर केला, त्याच्यासाठी आवश्यक असणारं स्टडी मटेरियल जर तुम्ही वापरत असाल तर निश्चितपणे काय होणार आहे, तर यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. ठीक आहे, चला बघा, मग आता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा विषय तयार करत असताना लक्षात घ्या, याचं जे काही डिवायडेशन आहे तर प्रमुख जर बघितलं तर डायरेक्टली स्पष्ट दिसतंय की हे दोन वेगळे वेगळे घटक याच्यामध्ये समाविष्ट आहेत, हा काही एकत्र नाहीये. अध्यापनशास्त्र म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून सामोरे जाणार आहात, शिक्षक म्हणून या ठिकाणी शिकवणार आहात, तेव्हा तो त्याची पद्धत काय असली पाहिजे, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शिकवणार आहात, ठीक आहे, त्याबाबतच्या समस्या काय आहेत, त्याबाबतच्या पद्धती काय आहेत, हे सगळं तुम्हाला कशामध्ये येणार आहे, तर या अध्यापन शास्त्रामध्ये येणार आहे. ठीक आहे, आणि बाल मानसशास्त्र काय आहे, तर तुम्ही ज्यांना शिकवणार आहात तो वर्ग जर सर्वसाधारणपणे बघितला, आता पेपर एक मध्ये आपण म्हणतोय कोणासाठी आहे, पहिली ते पाचवी, ठीक आहे, आणि दुसरा जो पेपर आहे तो म्हणजे कुठपर्यंत, सहावी ते आठवी पर्यंत. म्हणजे साधारणतः तुम्ही जर बघितलं तर आठ आणि सहा चौदा, वय वर्ष चौदा वर्षपर्यंतच्या बालकांना या ठिकाणी मुलांना काय करणार आहात, शिकवणार आहात. मग त्यांना शिक्षण देत असताना त्यांची मानसिकता नेमकी काय आहे, अभ्यास कशा पद्धतीने त्यांच्याकडून करून घेतला जाऊ शकतो किंवा कोणत्या गोष्टी त्यांना द्यायच्या नाहीयेत, कोणत्या गोष्टी त्यांना द्यायच्यात, त्या देत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, या सर्वाबाबतचं मार्गदर्शन करणारा विषय म्हणजे हा बालमानसशास्त्र आहे. ठीक आहे, मग हा प्रामुख्यानं तयारी करत असताना हे दोन्ही विषय जेव्हा आपण पाहतोय तेव्हा या ठिकाणी महत्वाचा घटक आहे. याला डिवाइड करत असताना कसं असणार आहे तर तीन घटकामध्ये स्पष्टपणे याला डिवाइड करावं लागतं. त्यामध्ये पहिला जर आहे तर तो डायरेक्टली बालमानसशास्त्रच आहे. ठीक आहे, बालमानसशास्त्र हा स्पष्ट आहे. ठीक आहे, पहिला घटक आहे. याच्यामध्ये काय येणार आहे, बालकांची वाढ असेल, विकास असेल, विकासाचे सिद्धांत असतील, वाढीचे सिद्धांत असतील आणि त्या संदर्भामध्ये असणाऱ्या ज्या थेरीज आहेत ज्याला आपण उपपत्ती म्हणतोय, ठीक आहे, उपपत्ती हे सगळं कशामध्ये येईल तर या ठिकाणी बालमानसशास्त्रामध्ये येणार आहे. ठीक आहे, मग हे लक्षात ठेवायचंय, वाढ विकास, त्याच्यानंतर या मानसशास्त्रामधल्या महत्वाच्या तज्ञांनी मांडलेल्या काय आहेत रे तर उपपत्ती आहेत. ठीक आहे, त्याचबरोबरच्या काही या ठिकाणी थेरीज, हे सगळं एकंदरीतरित्या या ठिकाणी या बालमानसशास्त्रामध्ये येईल. त्याच्यानंतर दुसरा एक विषय असणार आहे तो म्हणजे कोणता, तर लक्षात ठेवायचं तो आहे अध्यापनशास्त्र. ठीक आहे, अध्यापन शास्त्र. आता या अध्यापन शास्त्राचं दोन भागामध्ये क्लिअरली डिवायडेशन होईल. कसं, तर लक्षात ठेवा या ठिकाणी एक आहे ते म्हणजे काय, अध्यापन, अध्यापन आणि अध्ययन. ठीक आहे, आणि दुसरा एक आणखीन याचा डिवायडेशन कशामध्ये होतंय तर सर्वंकष मूल्यमापन, सर्वंकष मूल्यमापन. ठीक आहे, आता या दोन घटकामध्ये याचं डिवायडेशन होत असताना जेव्हा तुम्ही अध्यापन करणार आहात, अध्यापन काय करणं म्हणजे काय तर तुम्ही शिकवणं, सोप्या भाषेमध्ये त्याला आपण काय म्हणणार आहोत तर टीचिंग. आणि या ठिकाणी अध्ययन म्हणजे काय तर लर्निंग. मग लर्निंग टीचिंग करत असताना तुम्हाला कोणत्या स्किल्स गरजेच्या आहेत, कोणत्या पद्धती गरजेच्या आहेत, कोणत्या विद्यार्थ्याला कशा पद्धतीनं तुम्हाला टीचिंग करावं लागणार आहे, या सगळ्या गोष्टींचा वाहप जो आहे तो या अध्यापन शास्त्रामध्ये केला जाईल. आणि या ठिकाणी अध्ययन जे आहे ज्याला आपण लर्निंग म्हणतो, लर्निंग, ठीक आहे, लर्निंग करत असताना शिकत असताना तुम्हाला सुद्धा शिक्षक म्हणून जेव्हा तुम्ही सामोरं जाणार आहात त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून तुमच्याकडे सुद्धा काय असणार आहे तर हा तुम्हाला सुद्धा काय करावं लागणार आहे, अध्ययन करावं लागणार आहे. आणि मग ते करत असताना विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याच्या उद्देशानं कशा पद्धतीने तुम्ही स्वतः या ठिकाणी लर्निंग करणार आहात आणि विद्यार्थी शिकत असताना किंवा विद्यार्थी स्टुडंट जे लर्निंग करणार आहेत ते कशा पद्धतीनं करतील, त्यांना कोणत्या भाषेमध्ये सांगितल्याच्या नंतर हे व्यवस्थित पद्धतीने लर्निंग होणार आहे, याबाबतचं सगळं जो काही या ठिकाणी मार्गदर्शन आहे किंवा उहापोह आहे तो याच्यामध्ये या ठिकाणी या अध्ययन आणि अध्यापनामध्ये होणार आहे. ठीक आहे, जेव्हा आता अध्ययन केलंय तुम्ही तुम्ही स्वतः या ठिकाणी अध्यापन आणि अध्ययन केलेलं आहे, म्हणजे इथं अध्ययन अध्यापन केलं आणि अध्ययनही झालं. ठीक आहे, मग हे योग्य पद्धतीनं झालं आहे की नाही हे कसं ठरवायचं, तर हे ठरवण्याच्या पद्धती, हे ठरवण्यासाठी वापरल्या गेलेल्या ज्या काही पद्धती आहेत त्यांना आपण काय म्हणणार आहोत, सर्वंकष मूल्यमापन. मग अध्यापन सर्वंकष मूल्यमापन याचा अर्थ काय, तर तुम्हाला ठरवून दिलेला अभ्यासक्रम तुम्ही शिकवलाय आणि त्याच्याच आधारे फक्त तुम्ही जर या ठिकाणी मूल्यमापन करत असाल, एक प्रकारे जर बघितलं तर आपण परीक्षा घेतो, म्हणजे अभ्यासक्रम कंप्लीट झाल्याच्या नंतर काय करतो, विद्यार्थ्यांची परीक्षा घेतो. मग परीक्षेमध्ये आलेल्या मार्कांच्याच आधारे विद्यार्थ्यांना ठरवायचं का हा विषय हुशार आहे का, की हा डल आहे का, तर नाही. सर्वंकष या शब्दाचा अर्थ काय आहे, तर त्या विद्यार्थ्याच्या सर्व बाजूने, म्हणजे एखादा विद्यार्थी चित्रकलेमध्ये तुमचा या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त असू शकतो, एखादा विद्यार्थी खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त असू शकतो, एखादा विद्यार्थी गायनामध्ये प्रावीण्य प्राप्त असू शकतो, आणि मग तो ज्या गोष्टीमध्ये प्रावीण्य आहे त्या गोष्टीच्या बाबत सुद्धा विचार करून त्या विद्यार्थ्याला काय करणं, त्या विद्यार्थ्याचं मूल्यमापन करणं, त्याच्या या ठिकाणी चाचणी घेणं, एक प्रकारे आपण त्याची म्हणूया की परीक्षा घेणं. पण त्यानं ज्याच्यामध्ये त्याचा हँड आहे त्याला सुद्धा कन्सिडर करून केलं जाणारं मूल्यमापन, त्यालाच आपण काय म्हणतोय, सर्वंकष मूल्यमापन. अशा या घटकामध्ये काय केलं जातं, तर एकंदरीत याचं वर्गीकरण केलं जातंय. ठीक आहे, मग आता लक्षात घ्या, हे सगळं करत असताना मी काही फक्त तुम्हाला काय असं हे सांगणार नाहीये, तुम्हाला तयारी करत असताना काय करायचंय. ठीक आहे, तर तयारी करत असताना लक्षात ठेवा, तीस प्रश्न जर तुम्हाला बरोबर आणायचे असतील किंवा ओळखीचे असतील तर आपले पंचवीस प्रश्न तिथं येतात, वीस प्लस आपल्याला जाणं या ठिकाणी शक्य आहे, कमीत कमी वीस ते पंचवीसच्या दरम्यान. जर तुम्ही या ठिकाणी या मानसशास्त्रामध्ये वीस प्रश्न आले, पेपर एकच्या संदर्भामध्ये जर बोललं, हा पेपर एक आणि पेपर दोनचा अभ्यासक्रम सेमच आहे, फक्त प्रश्न विचारण्याची जी पातळी आहे पेपर एक मध्ये थोडीशी कमी असते आणि पेपर दोन मध्ये थोडा हार्ड लेवलचा पेपर या ठिकाणी आलेला तुम्हाला आढळून येतो. मग पेपर एक मध्ये जर बघितलं, मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर वीस प्रश्न आणले, बरोबर. आपल्याला एकूण पेपर किती प्रश्नांचा आहे, एकशे पन्नास प्रश्नांचा आहे. मग वीस प्रश्न मराठीमध्ये आले, वीस प्रश्न या ठिकाणी मानसशास्त्रामध्ये आले. तुम्ही हिंदी किंवा इंग्लिश घेतला, हिंदीमध्ये तुम्हाला कदाचित जास्त मार्क येऊ शकतात इंग्लिशपेक्षा, म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवायचं की इथं सुद्धा आपण म्हटलं वीसच, तुम्ही हिंदी घेतला तर, आणि हिंदी घेतणं म्हणजे फक्त आणि फक्त इंग्लिशलाच ऑर असणार आहे, त्याचा काही मीडियम राहत नाही किंवा काही असं होत नाही, ठीक आहे, किंवा त्याची मेथडही कधी चेंज होत नाहीये त्याच्यामुळं, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर पुढे तुम्हाला आहे तो म्हणजे कोणता, तर गणित बुद्धिमत्ता, सॉरी गणित भूमिती, आपण गणित म्हणूया याला, ठीक आहे, गणित भूमिती आहे. तो जर बघितला तर या ठिकाणी तिथं सुद्धा आपण म्हणूया साधारणतः आपल्याला थोडासा वीस प्रश्नांपर्यंत आपण जाऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं जर बघितलं तर येतो तो म्हणजे कोणता, तर ईव्हीएस. ठीक आहे, ज्याला आपण परिसर अभ्यास असं म्हटलेलं आहे. मग परिसर अभ्यास मध्ये जर बघितलं तिथं सुद्धा आपण काय म्हटलं की आपण घेतले या ठिकाणी वीसच मार्क, बरोबर. किती झाले, एक दोन तीन चार आणि पाच, वीसा पाचशे शंभर प्रश्न या ठिकाणी जर तुमचे मिळाले तुम्ही ओपनच्या पेक्षा सुद्धा पुढे जात आहात. अं? नव्वद हे ओपनला लागतात आणि ब्याऐंशी या ठिकाणी कोणाला कॅटेगरीला लागतात, आहे का नाही. मग नव्वद जरी या ठिकाणी क्रॉस केले, आपण म्हणूया की बाबा याच्यामध्ये अजून आपल्याला काही प्रमाणामध्ये काही विषयामध्ये कमी जास्त मार्क आले, चला ठीक आहे, आपण म्हटलं की बाबा गणितामध्ये आम्ही पंधराच आम्हाला येतील, ठीक आहे, किती येतील, पंधराच येतील, चला पंधरा तर पंधरा. अजून एखादा विषय आहे की त्याच्यामध्ये कमी येतील, अं? याच्यामध्ये समजा एक दोन मार्क एक दोन मार्क अजून या ठिकाणी जरी कमी आहे, याच्यामध्ये म्हटलं की बाबा चला अठरा इथं आले, त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं याच्यामध्ये अं अठरा इथं, इथं एकोणावीस झाले, इथंही समजा आपण या ठिकाणी एक दोन मार्काचा फरक, म्हणजे हा फरक तुम्हाला सहज पद्धतीने भरून काढता येऊ शकतो. म्हणून या ठिकाणी काय करेल, हे मिनिमम आपण ऑलरेडी धरत असताना मिनिमम धरलेले आहेत, तरीही तुम्ही जर या ठिकाणी मॅथ मध्येच कमी पडू शकता आणि त्या मॅथ मध्ये आणि हिंदीमध्ये अजून म्हटलं की आपण बाबा इथं सुद्धा या ठिकाणी दोन तीन प्रश्न या ठिकाणी बरोबर आहे, जवळपास सोळा सतराचे येतील, तरीही तुम्ही नव्वद मार्क सहज पद्धतीने मिळवू शकता, एवढी या ठिकाणी काय आहे याची गॅरंटी आहे. मग आता इथं जर तुम्हाला वीस प्लस पोहोचायचं असेल म्हणजे पंचवीस पर्यंत जर तुम्ही पोहोचलात तर निश्चितपणे या ठिकाणी तुम्हाला सहज पास होणं क्रमप्राप्त म्हणजे सोपं होणार आहे. मग आता लक्षात ठेवा याच्यासाठी स्टडी प्लॅन कसा बनवावा लागेल. या मानसशास्त्रासाठी साधारणतः आपण जेव्हा अभ्यास करतोय तर अभ्यास इथून पुढे आपल्याकडे वेळ हा कसा आहे, कमी आहे. किती दिवस, तर साधारणतः साठच दिवस धरून टाला, किती दिवस, साठच दिवस धरून चला. आणि साठ दिवसामध्ये डेली टू डेली काय करायचंय आपल्याला, तर या ठिकाणी दोन तास वेळ द्यायचा आहे. ठीक आहे, दोन तास वेळ द्यायचा आहे. मग तुम्हाला सर दोन तास वेळ देऊन होईल का, तर दोन तास वेळ देऊन शंभर टक्के तुम्ही इथं या याच्यामध्ये म्हणजे दोन तास म्हणजे जवळपास एकशे वीस तास झाले. ठीक आहे, आता हे करत असताना काय काय करायचंय, हे करत असताना काय करायचंय, समजा या दोन तासाचं डिवायडेशन तीन भागामध्ये करायचंय आपल्याला. ठीक आहे, तीन भागामध्ये कसं कराल तर लक्षात ठेवा, समजा या ठिकाणी आपण वाढ आणि विकास हा टॉपिक घेतलाय, समजा पहिल्या दिवसापासून आपण सुरुवात केली, त्याच्या अगोदरच आता या ठिकाणी काय करा तर अभ्यासक्रम बघून ठेवा तेवीस तारखेच्या अगोदर, तेवीस तारखेपासून आपण आपल्या साठ दिवसाचं टार्गेट या ठिकाणी घेऊन चालणार आहोत. मग आता लक्षात ठेवा या ठिकाणी जर बघितलं तर साठ दिवसांचं हे टार्गेट आहे ना, तर आता काय करायचंय तर दोन तास इथं आहेत. ठीक आहे, दोन तासाचे डिवायडेशन कसं कराल बघा, पहिले तीस मिनिटं, पुन्हा हे साठ मिनिटं आणि पुन्हा तीस मिनिटं, बरोबर झाले एकशे वीस मिनिटं. ठीक आहे, आता काय करायचंय तर या तीस मिनिटांमध्ये जो तुम्ही टॉपिक निवडलेला आहे, समजा मी म्हटलं की बाबा पहिला टॉपिक तुम्ही निवडला, बाबा बालमानसशास्त्राला सुरुवात केली आहे आणि तुम्ही निवडला या ठिकाणी वाढ व विकास, वाढ व विकास. ठीक आहे, आता हे करत असताना लक्षात ठेवा काय करायचं माहितीये का, पुस्तक हातामध्ये घेतलं की या ठिकाणी या टॉपिक वाचण्यापूर्वी याच्यावर आलेले जे काही प्रश्न आहेत मी डायरेक्टली तुम्हाला सांगेल. प्रश्न वाचणे, प्रश्न वाचणे. आता तुम्ही म्हणा सर प्रश्न वाचायचे का सोडवायचे? सोडवायचे नाही, फक्त ओव्हरलुक करून घ्यायचे. तीस मिनिटं सुद्धा लागत नाही येतं, इथं खूप झालं तर पंधरा मिनिटं असं धरा. ठीक आहे, पंधरा मिनिटांमध्ये तेवढ्या टॉपिकवरचे काय होतात तर व्यवस्थित पद्धतीनं पंधराच मिनिटं कन्सिडर करा. ठीक आहे, पंधरा मिनिटं कन्सिडर करा. अजून याचा एक आपण टप्पा काय करूया तर पंधरा मिनिटाचा करूया, म्हणजे चार टप्प्यामध्ये याचं वर्गीकरण करूया. ठीक आहे, चला मग प्रश्न वाचायला पंधरा मिनिटांमध्ये सफिशियंट होतात, पण काटेकोरपणे पालन केलं तर एक तास जो आहे साठ मिनिटं जो आहे तो टॉपिक वाचायला सफिशियंट झाले. ठीक आहे, वाढ आणि विकासाचा जो टॉपिक आहे तो एक तासामध्ये आपल्याला काय करायचा आहे, वाचून घ्यायचा आहे. बरोबर, व्यवस्थित पद्धतीने शांत चित्तानं जरी वाचला तरी या ठिकाणी एक तासामध्ये काय होतो, हा टॉपिक वाचून होऊन जातो. ठीक आहे, मग बघा आता हा झाला, इथं या ठिकाणी प्रश्न वाचला, टॉपिक प्रश्न वाचले पंधरा मिनिटांमध्ये, एक तासामध्ये तुम्ही काय केला तर इथं या ठिकाणी पूर्णपणे हा वाचून घेतल्याच्या नंतर हे जे प्रश्न तुम्ही सुरुवातीला वाचले होते, मी तुम्हाला काय म्हणलं सोडवायचे नाही, ते या तीस मिनिटांमध्ये काय करायचे आपल्याला सोडवायचे आहेत. ठीक आहे, आणि प्रश्न कोणते बघाल मग, पी वाय क्यू. ठीक आहे, काय बघाल, पी वाय क्यू बघाल. हा, मागच्या वर्षी आलेल्या प्रश्नपत्रिका जे त्याचे पुस्तकही मार्केटमध्ये भरपूर आहेत तर ते एकदा बघून घ्या. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला सविस्तर पद्धतीने तिथं पाहता येईल. ठीक आहे, मार्केटमध्ये भरपूर आहेत, टॉपिकनुसार ते घेऊ शकता. मग इथं पी वाय क्यू जर बघितले, पी वाय क्यू बघितल्याच्या नंतर काय होईल तर इथं तुम्हाला कळेल की तुम्ही वाचत असताना कोणत्या घटकावरती भर द्यायचा आहे आणि कशा पद्धतीने वाचायचं आहे. हा, प्रश्न बघितल्याशिवाय आपल्याला घेतलं आणि पारायण केलं असं होतंय का, तर नाही. मग ते पारायण टाळण्यासाठी आपल्याला कोणता नेमका पॉइंट लक्षात ठेवला गेला पाहिजे, कशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते बॅक ऑफ the माइंडला काय असतं त्याची प्रक्रिया सुरू असते. म्हणजे आपण जे ग्रास्प करत आहोत त्याच्यावरती प्रक्रिया करण्याचं काम या ठिकाणी ही प्रश्न प्रश्न वाचल्यामुळे होणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न कळले, तुम्ही वाचला आणि मग नंतर काय केलं या ठिकाणी हे प्रश्न सोडवले. बरं ठीक आहे, तीस पैकी तीस प्रश्न सोडव. समजा तीस मिनिटांमध्ये काही जे होतील तेवढे प्रश्न सोडवा. समजा तुम्ही तीस मिनिटांमध्ये तीसच प्रश्न सोडवा. ठीक आहे, तीस प्रश्न जरी सोडवले, हा मग तीस प्रश्नामध्ये जर तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येऊ, सगळेच्या सगळे काही बरोबर येणार नाही येतं, बरोबर. इथं वाचन लगेच सोडवल्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त प्रश्न बरोबर येतील. मग किती चुकते तर आपण म्हटलं की बाबा दहा प्रश्न चुकलेले तर मग ते दे दहा प्रश्न काय चुकलेत, कोणत्या घटकावरची, म्हणजे त्या टॉपिकमध्ये सुद्धा कोणता घटक चुकला होता त्याच्यावरती भर देणे आणि त्या या पंधरा मिनिटांमध्ये या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने त्याला पुन्हा एकदा रिवाइज करून घेणे. मी पुन्हा वाचित बसा म्हणतोय का, रिवाइज करून घेणे.
ही आहे तुमच्या अभ्यासाची मेथड. आणि या मेथडने जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करत असाल, प्रत्येक टॉपिक जर करत असाल तर निश्चितपणे काय आहे तर या ठिकाणी या पद्धतीनं तुम्हाला अगदी या तीस पैकी तीस पैकी काय होऊ शकतं तर तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त पर्यंत पोहोचू शकता. वीस प्लसच म्हणेल मी, वीसच्या आत येतच नाही एवढं गॅरंटी देतो. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट, साठ दिवस आहेत तर साठ दिवसामध्ये आपल्याला कोर टॉपिक करायचे आहेत. ठीक आहे, त्यासाठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्वाचे जे टॉपिक आहेत ज्याच्यावरती हमखास दोन तीन दोन तीन प्रश्न आलेले आहेत ते टॉपिक आपण काय करणार आहोत तर युट्यूबवरती डिटेलमध्ये व्यवस्थित घेणार आहोत विथ पी वाय क्यू. ठीक आहे, याच मेथडनं व्यवस्थित पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाहीये हे सगळं. आणि या ठिकाणी काय करायचं तुम्हाला लावून धरायचंय. एवढं जर व्यवस्थित पद्धतीने करत असाल तर तुम्हाला प्रश्न चुकणार नाहीये. तुम्हाला सर मानसशास्त्र आपले मागच्या वर्षीचे व्हिडिओ आहेत ते व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. त्या विषयाच्या बाबतचा शिकवण्याचा चांगला अनुभव आहे. तुम्ही, मी स्वतःला म्हणत नाही, तुम्ही एकदा काय करायचंय मागचे व्हिडिओ बघून घ्यायचे, शंभर टक्के तुमच्या लक्षात येऊन जाईल की शिकवत असताना या बाबाला जमतंय का नाही. ठीक आहे, आणि ते लक्षात येऊन जाईल. मग आता हे झालं व्यवस्थित पद्धतीने या सगळ्या बाबी जर झाल्या तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तीस पैकी वीस प्लस जायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाहीये. ठीक आहे, मग आता आणखीन एक महत्वाची गोष्ट, आत्तापासूनच तयारी ठेवा, आत्तापासूनच तयारी ठेवा की आपल्याला सराव जास्तीत जास्त करायचा आहे. ठीक आहे, कारण जेव्हा तुम्ही एखाद्या बहुपर्यायी परीक्षेची तयारी करत असता, जसं बहुपर्यायी इन the sense काय ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाच्या वस्तुनिष्ठ स्वरूपाची जी काही असते त्याला आपण बहुपर्यायी या ठिकाणी किंवा आपण ऑब्जेक्टिव्ह म्हणतो. त्या ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाच्या परीक्षेसाठी जेव्हा आपण तयारी करतो तशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, इथं दोनच गोष्टींना अत्यंत महत्व आहे, एक म्हणजे सराव आणि दुसरं म्हणजे रिव्हिजन. ठीक आहे, सराव आणि रिव्हिजनाच्याच माध्यमातून तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळू शकतं, अदरवाईज तुम्हाला हे जड जाणार आहे. ठीक आहे, मग म्हणून या ठिकाणी सांगेल की जर तुम्हाला इथं काय करायचं सराव जर करायचा असेल तर त्यासाठी उत्कर्ष इन्स्टिट्यूटनं तुमच्यासाठी काय केले आहे तर ही सिरी टेस्ट सिरीज सुरू केली आहे. ठीक आहे, या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुमचा इथं जवळपास दहा हजार प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण काय करून घेणार आहोत, इथं करून घेणार आहोत. आणि इथं फक्त काही सीडीपी नाहीये, इथं सगळेच्या सगळे विषय तुम्हाला दिले जातील. ठीक आहे, चारशे एकोणपन्नास रुपयामध्ये हे असणार आहे. तुम्हाला इत्यंभूत प्रकारची जास्तीत जास्त सराव सिरीज यामध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. ठीक आहे, अगदी टॉपिक नुसार असतील. त्याच्यानंतर आपण स्टेट बोर्डवरती जास्तीत जास्त भर देणार आहोत. ठीक आहे, मग त्यामध्ये सीडीपीचे सुद्धा स्टेट बोर्ड अवेलेबल आहेत, बरोबर. मग कोणते पुस्तक वापरायचे ते सीडीपीचे स्टेट बोर्ड वापरा किंवा सीडीपीचे अकरावी बारावीचे आहेत. ठीक आहे, अकरावी आणि बारावी त्याच्यामध्ये कोणते कोणते बा मानसशास्त्र, बालविकास आणि शिक्षणशास्त्र या तिन्ही विषयाचे अकरावी बारावीचे पुस्तकं वापरणं क्रमप्राप्त आहे. आणि जर तुम्ही ते वाचत नसाल तर मग फडके प्रकाशनचे तीन पुस्तकं येतात, बालविकास असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अजून अध्यापनशास्त्र आहे आणि दुसरं मूल्यमापनाचं, असे तीन पुस्तक आहेत, ते सुद्धा जरी वापरले तरी ते या ठिकाणी त्याच्या बाहेर प्रश्न जात नाही, एवढी या ठिकाणी गॅरंटी देतोच देतो. तीस पैकी पंचवीस प्रश्न, सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस प्रश्नापर्यंत त्या एका पुस्तकामधून तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. किंवा मग जर तुम्ही सीडीपीचे हे तीन सहा पुस्तकं जर वापरत असाल, कोणते स्टेट बोर्डचे, थोडंसं जास्त होईल, मग त्यापेक्षा या ठिकाणी काय करणं तर हेच वापरून घेणं, कोणते सीडीपीचे, कारण प्रश्नपत्रिका सेट करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद टेस्ट जे स्टेट बोर्ड आहेत त्यांचा वापर करत असते. मग जिथं पेपर जिथून सेट होतोय तेच जर आपण परीक्षेसाठी वापरलं तर ते जास्त फायदेशीर ठरणार आहे. किंवा फडके प्रकाशन, तुम्ही तुम्हाला जे वाटेल फक्त हे फडके प्रकाशन किंवा स्टेट बोर्ड याच्या व्यतिरिक्त दुसरं काही वाचण्याची गरज <coughs> सॉरी गरज पडणार नाही, एवढी या ठिकाणी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका, एवढी या ठिकाणी विनंती करतो. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. तुम्हाला प्रिंट काढून टेस्ट सोडवता येणार आहेत, पीडीएफ फॉर्ममध्ये आपण देणार आहोत ते, ठीक आहे. आणि स्टेट बोर्डच्याही पीडीएफ ज्या आहेत ते तिथे तुम्हाला अपलोड केल्या जातील, ठीक आहे. सो तुम्हाला त्या नोट्सचं पण टेन्शन राहणार नाही. चला मग अशा पद्धतीने, आणि त्यातल्या महत्वाचे जे पॉईंट आहेत तेच तुम्हाला तिथं दिले जातील. हा, सगळ्याचे सगळे पुस्तकं मध्ये द्यायची काय त्याला काहीच मतलब नाहीये, त्याच्यामध्ये काय महत्वाचं आहे ते तुम्हाला तिथं मिळणार आहे, ठीक आहे. विथ नोट्स आणि टेस्ट सिरीज. आता नोट जे आहे ते तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी आहे, टेस्ट सिरीज ही तुमच्या आमच्याकडून या ठिकाणी ही कंपल्सरी तुम्हाला एवढी मिळणार आहे. चारशे एकोणपन्नास रुपयामध्ये जवळपास दहा हजार प्रश्नांचा सराव या ठिकाणी करून घेतला जाईल. चालेल. सीडीपी असेल, परिसर अभ्यास आहे, सगळे विषय याच्यामध्ये, सामाजिक शास्त्र आहे, मॅथ आहे, सायन्स आहे, रिजनिंग आहे, हे सगळे विषय विशेष करून या ठिकाणी स्टेट बोर्डवरती भर असेल. हा, त्याच्याही म्हणजे भर का तर पेपर सेट तिथून होतो, त्याच्याही पेक्षा ऍडव्हान्स स्वरूपाचे प्रश्न आपण या ठिकाणी तयार करूया आणि निश्चितपणे तुम्हाला यशाच्या दिशेकडं ही अगदी वेगाने घेऊन जाऊया अशी या ठिकाणी निर्धार उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या टीमने केलेला आहे. निश्चितपणे तुम्हाला फायदाच होईल. Thank you so much, all the best all of you.